पावसाळी मासेमारी बंदीचा कालावधी सुरू असूनही रायगड जिल्ह्याच्या समुद्रात बेकायदा मासेमारी मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. विशेषतः उरण तालुक्यात हे प्रमाण सर्वाधिक असून मत्स्य व्यवसाय विभागानं आतापर्यंत 22 जणांवर कारवाई करत 18 लाखांहून अधिक दंड वसूल केलाय. माशांच्या प्रजनन काळात त्यांना संरक्षण मिळावे यासाठी सरकार दरवर्षी पावसाळ्यात मासेमारीवर बंदी घालते. मात्र अनेक पर्ससीन नेटधारक आणि स्थानिक मच्छीमार या बंदीचे उल्लंघन करून मासेमारी करतायत. यामुळे पर्ससीन नेटधारक आणि पारंपरिक मच्छीमार यांच्यात संघर्ष निर्माण झाला असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण होते. मत्स्य व्यवसाय विभागानं 1 जूनपासून सुरू केलेल्या कारवाईत आतापर्यंत 22 जणांवर दंडात्मक कारवाई केली आहे. त्यांच्याकडून एकूण 18,40,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तसंच दोषी ठरलेल्या 22 बोटींचे डिझेल अनुदान एका महिन्यासाठी निलंबित करण्यात आले आहे. पुन्हा गुन्हा केल्यास या बोटींचा मासेमारी परवाना कायमचा रद्द करण्याचा इशारा विभागानं दिलाय. कारवाईसाठी विभागाकडून दोन वेगवान गस्ती नौकाद्वारे टेहळणी केली जाते. तरीही उरण, करंजा, मुरुड, श्रीवर्धन यांसारख्या अनेक ठिकाणी बेकायदा मासेमारी सुरूच आहे. कारवाई दरम्यान अनेकदा राजकीय दबावाचा सामना करावा लागतो, असे मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक आयुक्त संजय पाटील यांनी सांगितले. एका बाजूला कारवाईसाठी दबाव आणला जातो, तर दुसऱ्या बाजूला कारवाई झालेल्या बोटी सोडण्यासाठी फोन येतात, असेही ते म्हणाले. Bureau news, Kokanshahi, Raigad.